गोरक्षनाथ टेकडीजवळ जाणाऱ्या रस्त्यावर रेल्वे पुलाच्या खड्ड्यात पडून एकाचा मृत्यू झाल्याने पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 9 वाजण्याच्या दरम्यान घडले होते. म्हणून या प्रकरणी दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजून 24 मिनिटांनी पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली. पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या गोरक्षनाथ टेकडीजवळ सुरू असणाऱ्या रेल्वे पुलाच्या खड्ड्याजवळ या ठिकाणी मयत व अन्य एक जण हे त्यांच्या ताब्यातील मोटारसायकल क्रमांक MH 23 AI 4305 हिच्यावर बसून घाटसावळी ते गोरक्षनाथ टेकडी येथे कीर्तन ऐकण्यासाठी जात असताना भरधाव वेगात व निष्काळजीपणे मोटरसायकल चालवून गोरक्षनाथ टेकडीकडे रेल्वे पुलाचे काम चालू असलेल्या रेल्वे पुलाच्या कठडीवरून रेल्वे पुलाच्या खड्ड्यात पडून गंभीर जखमी होऊन मरण पावला. त्याच्या मरणास तो स्वतः कारणीभूत झाला व त्याच्या पत्नीस गंभीर जखमी केले. म्हणून फिर्यादी अशोक पांडुरंग खाकरे, वय 45 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार वाकनाथपूर, तालुका जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून शिवराज अशोक खाकरे, वय 35 वर्ष, राहणार वाकनाथपूर, तालुका जिल्हा बीड याच्या विरोधामध्ये कलम 106(1), 281, 125 अ, 125 वी भारतीय न्यायसंहिता 2023नुसार पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पिंपळनेर पोलीस करत आहेत.